निसर्गातील एक चमत्कार आमच्या प्रथमच दृष्टिकोनात आलेला आहे, दृष्टीस आलेला आहे. हे आहे लाल जास्वंदीचं फूल, जुळं फूल आहे, जुळं. एका देठामध्ये दोन फुलं आलेली आहेत. प्रत्यक्ष पहा, देठ एक आहे, वरच्या बाजूस दोन फुलं आहेत. आपण आता प्रथम देठाकडची बाजू पाहिलेली आहे, आता फुलाकडची बाजू पाहूया. या ठिकाणी पाच पाच दहा पाकळ्या एकत्रित एका देठातून आलेल्या दिसत आहेत. गुच्छासारखा हे फूल दिसत आहे, पण प्रत्यक्ष गुच्छ नसून दोन जुळी फुलं एका देठातून आलेली आहेत. प्रत्यक्ष फुल आता देठाकडच्या बाजूने केलेलं आहे. बारीक निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, या ठिकाणी एक देठ आणि दोन कळ्या एकत्रित उमललेल्या दिसत आहेत. जुळं फूल, जास्वंदीचं जुळं फूल, निसर्गाची कमाल आणि धमाल. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये अशा प्रकारचं जास्वंदीचं फूल, जुळं फूल प्रथमच पाहिलेलं दिसत असेल. मी तर प्रथमच पाहत आहे. धन्यवाद.